नमस्कार, चला आज आपण पाहणार आहोत तीळ आणि शेंगदाणा चिक्की. ही चिक्की खायला खूप पौष्टिक आहे, कारण आपण ही चिक्की गूळ आणि तीळ असा याचा वापर करून ही चिक्की आज आपण बनवणार आहोत. त्यामुळे ही चिक्की खायला शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. चला बनवूया, कशी बनवायची ते सांगते. इथे घेतलेला आहे दोन चमचे साजूक तूप, त्यानंतर इथे घेतलेले आहे वेलची पूड, त्यानंतर वाट एक वाटी भरून पांढरे तीळ आणि त्याच वाटीने एक वाटी भरून शेंगदाणे. गूळ आणि शेंगदाणे आणि तीळ ज्या वाटीने मी मोजून घेतले त्याच वाटीने दोन वाटी भरून एवढा गूळ घ्यायचा आहे. आता इथे मी गॅसवर एक कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये हे तीळ छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ हे मीडियम गॅसवर भाजायचे आहेत, खूप मोठ्या गॅसवर भाजायचे नाही, कारण तीळ मग बाहेर न जळतील आणि आत कच्चे राहतील. त्यामुळे मीडियम आचेवरच हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ माझे भाजून झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये मी घालते शेंगदाणे. शेंगदाणे हे आपण तिळाप्रमाणे छान खरपूस रंगावर भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे कंटिन्युअसली हलवत मी हे शेंगदाणे छान मस्त भाजून घेतलेले आहेत. आता मी हे शेंगदाणे खाली काढून घेते. शेंगदाणे काढून मी त्याची टरफलं काढून घेतलेली आहेत. टरफलं काढून घ्यायची म्हणजे चिक्कीला छान रंग येतो. अशा प्रकारे मी छान याची टरफलं काढून घेतलेली आहेत. जेवढी तुम्हाला शक्य आहे तेवढी टरफलं ह्याची काढून घ्यायची आहेत. आता एक मिक्सरचा जार घेऊन हे सगळं मिश्रण छान मस्त रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. मी आधी ह्याच्यामध्ये तीळ वाटून घेते. जास्त बारीक पावडर नाही करायची, थोडं रवाळच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने वाटायचंय. इथे पाहू शकता तुम्ही मी कसं वाटलंय ते. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, खूप पावडर नाही करायची. आता हे मी काढून घेते आणि त्याच जारमध्ये शेंगदाणे ही बारीक करून घेते. इथे तीळ आणि शेंगदाणे छान बारीक करून झालेले आहेत. आणि ज्या ताटामध्ये तुम्हाला चिक्की सेट करायची आहे ते आधीच ग्रीस करून ठेवायचे, म्हणजे आपली नंतर आयत्या वेळेला धावपळ होत नाही. त्यामुळे आधीच ताट इथे मी तुपाने ग्रीस करून ठेवते. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. ज्या कढईमध्ये मगाशी तीळ आणि शेंगदाणे भाजले तीच कढई मी इथे वापरते. त्यामध्ये घालायचे दोन चमचे एवढं साजूक तूप आणि आपण जो दोन वाटी भरून गूळ घेतला होता तो इथे मी घालून घेते. आता एक दोन मिनिटात हा गूळ विरघळायला सुरुवात होते. छान मिक्स करत हा गूळ छान विरघळून घ्यायचा आहे ह्या तुपामध्ये.
जास्त वेळ लागत नाही, एक दोन मिनिटातच गूळ तुपासोबत छान विरघळू लागतो. एक गोष्ट लक्षात ठेवायची, गूळ विरघळत असताना त्यामध्ये खडे राहता कामा नये. खडे छान मस्त सगळ्या गुठळ्या वगैरे सगळ्या याच्या विरघळल्या पाहिजे. अशा पद्धतीने माझा इथं व्यवस्थित सगळा गूळ ह्याच्यामध्ये विरघळून झालाय. त्यानंतर आपण घालायचंय तीळ आणि शेंगदाणे जे आपण वाटून ठेवले होते ते मी इथे घालून घेते. आता हे छान मिक्स करायचंय. तुम्हाला इथे गूळ वापरायचा नसेल तर तुम्ही दोन वाटी भरून साखरही वापरू शकता, पण आपण इथे पौष्टिक चिक्की बनवतोय त्यामुळे मी साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर केलाय. आता मी इथे घालते वेलची पूड. आता वेलची पूड ह्या मिश्रणाबरोबर छान मिसळून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि हे छान मिक्स झालं की आपण ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये हे काढून घ्यायचंय. इथे पाहू शकता मी हे सगळं मिश्रण आपण ग्रीस करून ठेवलेल्या प्लेटवरती मी काढून घेतलंय. आता हे छान स्प्रेड करून घ्यायचंय सगळीकडे अशा प्रकारे. तुम्ही इथे वाट वाटीच्या मदतीनेही हे छान स्प्रेड करू शकता. मी इथं पळीचा वापर करते, तुम्हाला जे सोयीस्कर आहे तुम्ही ते वापरा. मी इथे छान हे मिश्रण पळीने छान व्यवस्थित सेट करून घेते या पद्धतीने. तुम्ही ह्या मिश्रणाला ग्लेज पाहू शकता, ही ग्लेज तुपामुळे येते, त्यामुळे तूप टाकायला स्किप करायचं नाही, तूप अवश्य टाकायचे. आता हे गरम आहे तोच आपण ह्याला कट लावून घेणार आहोत. कट लावले की काय होतं, जेव्हा आपण चिक्की काढणार आहे तर ती व्यवस्थित वड्या निघतात चिक्कीच्या, त्यामुळे ते गरम असतानाच त्याला कट करून घ्यायचंय. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे कट करू शकता. मी मोठ्या मोठ्याच वड्या कट करून घेते. अशा पद्धतीने मी इथे छान याला कट लावून घेतलेत. थंड झाल्यावरती तुम्ही हे कट लावून घेतले की त्याचा भुगा होतो, त्यामुळे हे गरम असतानाच याला कट लावायचे आहेत. इथे मी छान कट करून घेतलेलं आहे सगळं. आता हे थंड होऊ द्यायचं आहे आणि मग ह्या वड्या आपण बाजूला काढून घेणार आहोत. इथे पाहू शकता चिक्की छान सेट झालेली आहे. दोन अडीच तास मी याला थंड करून घेतलंय. आता आपण ह्या वड्या अशा साईडला काढून घेऊया. सुरीच्या मदतीने मी ह्या वड्या अशा साईडला काढून घेते. ह्या चिक्कीचा अजिबात भुगा होत नाही, कारण ती आपण गुळापासून बनवलेली आहे आणि कडकही होत नाही. चिक्की खूप सॉफ्ट होते ही चिक्की. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता किती जाडसर मी इथे ठेवलेली आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. ही चिक्कीची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा, खूप छान होते ही रेसिपी. आणि तुम्हाला जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.